ऑनलाईन फसवणुकीचा धंदा तेजीत. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये असलेल्या पाच परिमंडळ आजच्या स्थितीला सर्वाधिक फसवणुकीच्या गुन्ह्यांची भरमार वाढत चालली असल्याचे चित्र रोज लाखोच्या गंड्यांचा दाखल होणाऱ्या गुन्ह्यांवरून स्पष्ट होत आहे. हजारो नाही तर एका तक्रारदाराला लाखोचा गंडा घालून सायबर गुन्हेगार पोलिसांना आव्हान देत असल्याचे चित्र पाहायला मिळते. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी या सायबर गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याकरिता चोख व्यवस्था उभी केली आहे. मात्र या व्यवस्थेला खऱ्या अर्थाने मदतीची गरज आहे ती फसल्या जाणाऱ्या लोकांची. ठाणे पोलिसांनी केलेल्या जनजागृतीच्या अंमलबजावणीचे, असे मत एका वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून व्यक्त केले. सायबर गुन्हेगारही आपल्या गुन्ह्याच्या स्वरूपात व कार्यपद्धतीत सातत्याने बदल करत असताना पाहायला मिळत आहे. यापूर्वीही ठाण्यात आयुक्तालयाच्या हद्दीत पाच परिमंडळाच्या हद्दीत फसवणुकीच्या विविध उपत्या करून हजारोंचे गंडे घालण्याचे प्रमाण वाढत गेले. त्यानंतर अचानक फसवणुकीच्या नव्या धंद्यात सर्वाधिक मोठ्या रकमेच्या फसवणुकीच्या घटना समोर येऊ लागल्या. या सायबर चाच्यांनी एका तक्रारदाराला त्याच्या आयुष्याची पुंजी असलेल्या लाखो रुपयांची रक्कम गुंतवणुकीत अडकवून त्याची आर्थिक फसवणूक केल्याचे अनेक वेळा समोर आले आहे.